काहीतरी मुलांच्या आवडीचं आणि भन्नाट बनवायचं म्हणलं की काय हा प्रश्न पडतो ना, म्हणूनच ही आजची मस्त रेसिपी. त्यासाठी इथं बघा मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी इतकी साखर घेतली, त्याच कपानं आता आपण एक कप इतकं तेल वापरतोय. त्यानंतर एक कप आपण नॉर्मल टेम्परेचरचं दूध वापरतोय. हे संपूर्ण प्रमाण मी सांगितलेल्या प्रमाणात घातलं रेसिपी शंभर टक्के परफेक्ट होईल. दोन चमचे आपण आता माझ्यामध्ये लिंबाचा रस घालतोय. आता हे सगळं घातलं की याला झाकण लावून ना मिक्सरमधून हे सगळं चांगलं फिरवून घ्यायचं. आता मिक्सरमधून फिरवल्यामुळं काय होतं, हे जे बॅटर आहे ना ते छान असं एकसारखं फ्लफी तयार होतं, त्यामुळे जास्त वेळही लागत नाही. तुम्ही बघू शकता अगदी छान असं सगळं मिक्स झालं आहे. जी काय आपण साखर घातली होती ती पण सगळी अगदी बारीक झालेली आहे आणि सगळं बघा अगदी छान असं हलकं असं हे बॅटर तयार झालं आहे. आता हे तयार झालेलं बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. संपूर्ण बॅटर काढल्यानंतर अर्धा चमचा आपण व्हॅनिलाचं इसेन्स घालतोय. आता इसेन्स नसेल तर तुम्ही त्याऐवजी ना वेलदोड्याची पूड पण घालू शकता. हे सगळं मिक्स केलं. आता एक चाळण ठेवली आणि त्यामध्ये ना बाबा अडीच कप इतकं मैदा वापरतोय. आता प्रमाण जे आहे ते मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुमची पण रेसिपी जेव्हा बनेल ना तेव्हा ती शंभर टक्के परफेक्टच बनेल. जे काही पदार्थ आपण घेतो ते चाळून घ्यायचे, त्यामुळे जर काही घाण वगैरे असेल तर ती पूर्णपणे निघून जाते. त्यामध्ये आता इथं बघा एक चमचा इतकी बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा आपण याच्यामध्ये बेकिंग सोडा वापरतो. ह्यामुळे आपली रेसिपी हलकी आणि अगदी जाळीदार, सॉफ्ट आणि फ्लफी व्हायला मदत होते. हे सगळं बघा चाळून घेतलं. चाळून घेतल्यानंतर जे काही मोठे तुकडे असेल तर ते आपण साईडला काढून घेतोय. चाळल्यामुळं काय होतं तर आपली रेसिपी हलकी आणि अगदी छानपैकी तयार होते. आता संपूर्ण मिश्रणामध्ये आता हे सगळं बघा हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची ते म्हणजे हे पीठ ना जास्ती ओव्हर मिक्स करायचं नाही आहे, कारण आपण यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा वापरलेला आहे. तर ते आपण ओव्हर मिक्स करू तर त्याची रिॲक्शन पटकन होते आणि मग आपली रेसिपी थोडीशी बिघडण्याची शक्यता असते. तर एकाच दिशेनं किंवा कट आणि फोल्ड ह्या मेथडनं हे मिक्स करायचं आणि अगदी हलक्या हाताने हे मिक्स करून घेतोय. यामध्ये फक्त गाठी घोटाळ्या होणार नाहीत ह्याची फक्त काळजी घ्यायची. तुम्ही बघू शकता तर छान असं हे बघा अगदी मस्त असं मिक्स पण झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता दुसरं काहीही आपल्याला ॲड करायचं नाही. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये ही रेसिपी आपण बनवून घेतली. हे सगळं मिक्स केलं की ह्यात साधारणपणे तीन ते चार चमचे पीठ जे आहे ते एका दुसऱ्या साईडला आपण सेपरेट करून घेतोय. ते का मी तुम्हाला पुढे सांगेनच. तीन ते चार चमचे पीठ काढलं, त्यामध्ये एक टेबलस्पून आपण कोको पावडर घातली आणि एक चमचा दूध घालायचं आणि हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मुलांच्या आवडीची रेसिपी बनवते म्हणून मी हे दोन फ्लेवरमध्ये बनवते. तुम्ही हवं तर एकाच फ्लेवरमध्ये पण ही रेसिपी बनवू शकता, ती पण छान होते. फक्त बऱ्याच जणांना ना ही अशा पद्धतीची रेसिपी आवडते म्हणून मी दाखवते. हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेतलं. कोको पावडर जी आहे ना ती छान अशी आपल्या ह्या पिठामध्ये एकसारखी अशी मिक्स झालेली आहे. दोन्ही पिठं जी आहेत ती आपली छान अशी मिक्स झालेली आहेत. त्यानंतर आता इथं बघा मी एक चौकोनी आकाराचा ट्रे घेतलेला आहे किंवा एक डब्बा किंवा टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे अशा प्रकारचा टीन नसेल ना, तुम्ही एखादा गोलाकार पण डब्बा घेऊ शकता. आता सुरुवातीला आपण जे व्हॅनिलाचं मिश्रण करून घेतलं त्यातलं एक चमचा आपण मिश्रण अशा पद्धतीने खाली घालतोय. त्यावरती आता आपण जे काही चॉकलेटचं मिश्रण बनवलं ते घालायचं. आता अल्टरनेटिव्ह आपण एकावर एक असे घालत जातो. ह्यामुळं काय होतं, मार्बल इफेक्ट तयार होतो. बऱ्याचदा तुम्ही यूट्यूबवरती किंवा वेगवेगळ्या बेकरीमध्ये मार्बल केक ऐकला असेल, पण तो कसा बनवायचा हे माहीत नाही आहे. म्हणून मी आजची रेसिपी अगदी डिटेलमध्ये सांगितले, जेणेकरून तुमची रेसिपी पण ना अगदी शंभर टक्के परफेक्ट बनेल. आता मार्बल केक असतो तर काय, तर व्हॅनिला आणि चॉकलेट केकचं बरोबर काय असं कॉम्बिनेशन असतं. थोडंसं मार्बल इफेक्ट असल्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसतो. म्हणून मी अल्टरनेट व्हॅनिलाचं मिश्रण टाकल्यानंतर थोडंसं चॉकलेटचं मिश्रण, पुन्हा व्हॅनिला, पुन्हा चॉकलेट असं टाकत अल्टरनेट आपण करतोय. ही रेसिपी जेव्हा तुम्ही मुलांना बनवून द्याल ना तेव्हा शंभर टक्के सांगते, मुलं अगदी आवडीनं एन्जॉय करत आणि उड्या मारत खातील आणि तुमचं कौतुकही करतील. आता एक टूथपिक घ्यायची आणि अशा पद्धतीनं बघा छान असा आकार देऊन घ्यायचा, जेणेकरून खाली जे मिश्रण घातलं त्याला पण छान अशी एकसारखी डिझाईन येईल. हे दोन ते तीन वेळा टॅप करून घ्यायचं. आता हा केक जो आहे तो आपण कढईमध्ये बेक करतो. त्यासाठी कढई दहा मिनटं प्रीहीट करून घेतली होती. त्यामध्ये बघा एक स्टँड ठेवलं, त्यावरती हा डब्बा ठेवायचा आणि झाकण लावून ना साधारणपणे आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं हा केक बेक करून घ्यायचा आहे. केकचं प्रमाण थोडं जास्ती असल्यामुळं केकला थोडा वेळ लागू शकतो. साधारणपणे मला इथं ना साठ ते एकसष्ट मिनटं बरोबर लागली होती. मी घड्याळ लावून तुम्हाला प्र-, परफेक्ट टाईम सांगितले. आता चेक करून घेतला, केक अगदी मस्तपैकी झाला. फक्त काय झाला, वरच्या साईडनं थोडासा गॅस मोठा झाल्यामुळं थोडासा तो लालसर झालेला आहे. केक पूर्ण थंड झाल्यानंतर डीमोल्ड करून घ्यायचा, म्हणजे का तो केक अजिबात तुटत नाही. खालच्या साईडचा जो काही बटर पेपर आहे तो काढून घ्यायचा आणि आता केक कट करून घेऊयात. हा केक ना जर ह्या प्रमाणात बनवला तर शंभर टक्के केक परफेक्ट होतो, याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देऊ शकते. सगळा केक बघा कट करून तयार झाला आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असा मार्बल इफेक्ट आलेला आहे. दिसतानाच तो आपल्याला चॉकलेट आणि व्हॅनिलाचं मस्त असं कॉम्बिनेशन दिसतंय. अगदी हलका फुलका आणि शंभर टक्के परफेक्ट होणारा आपला हा बेकरीसारखा मार्बल केक तयार झालेला आहे. मुलांना नक्की ही रेसिपी बनवून द्या आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहता हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. ही रेसिपी करून पाहिल्यानंतर ह्याचे फोटोज तुम्ही मला इंस्टाग्राम किंवा मग तुम्ही मला व्हॉट्सअपवर देखील पाठवू शकता. चला तर मग पुन्हा एकदा अशा छान आणि अगदी सोप्या रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.